सूर्योदयाची चाहूल देई मनात नवी ऊर्जा, हात जोडून नव्या दिनाची सुरुवात करा. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पौष महिन्यातील जे रविवार आहेत, या रविवारचे व्रत जे आहे ते कसे करायचे, त्याची पूजा मांडणी कशी करायची व त्या पूजाची सांगता कशी करायची, त्याचे उद्यापन कसे करायचे व मांडलेल्या पूजेचे आपल्याला कसे विसर्जन करायचे. सध्या पौष महिना सुरू झालेला आहे. पौष महिना हा 31 डिसेंबरला सुरू झालेला आहे. तर आजचा रविवार हा पौष महिन्यातील पहिला रविवार आहे. तर यावेळी पौष महिन्यामध्ये 4 रविवार पडत आहेत. एक तर आजचा आहे, नंतर दुसरा 12 जानेवारी, नंतरून 19 जानेवारी आणि चौथा म्हणजे 26 जानेवारी असे 4 रविवार पडत आहेत. तर या महिन्यामध्ये पौष महिन्यात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य शक्यतो केले जात नाही, कारण या महिन्यात सूर्यदेव धनुराशीत राहतात आणि त्यांचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी होतो. पण हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीने खूप चांगला मानला गेलेला आहे. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. हिंदू ग्रंथामध्ये सूर्याची 12 रूपे सांगितले आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देत असते. पौष महिन्यात सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवांचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. जर तुम्ही नियमितपणे वेळ काढू शकत नसाल तर किमान या महिन्याच्या रविवारी तरी आपण वेळ काढून सूर्यनारायणाला जल अर्पण केले पाहिजे आणि हे उपवास आपण धरले पाहिजे. रविवार हे सूर्यदेवाला समर्पित मानले जातात आणि या दिवशी आपल्याला पौष महिन्यामध्ये एरवी नाही जमले तरी पौष महिन्यामध्ये चारही रविवार सूर्यदेवाची पूजा अर्चना करायची आहे. तर ती कशी? तर तांब्याच्या भांड्यात आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल चंदन आणि लाल रंगाची फुले टाकून आपल्याला नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सकाळी जितक्या लवकर अर्घ्य दिले जाते तितके ते अधिक चांगले असते. कमीत कमी आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सकाळी 9 वाजेपर्यंत अर्घ्य हे सूर्यदेवाला दिले पाहिजे. काही वेळ गायत्री मंत्राचा जप करावा. त्यानंतर गायत्री मातेचा जप केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते. याशिवाय तुम्ही सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय पुत्रम देहि महातेजसे धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात या मंत्राचे देखील जप करू शकता. तर या दिवशी आपल्याला स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी मिसळायचे आहे आणि नंतर श्रीनारायणाचे नामस्मरण करून स्नान करायचे आहे. याशिवाय गूळ, लाल मसूर, तांबे, तीळ इत्यादींचे दान करायचे आहे. लाल रंगाचे कपडे गरजूंना तुम्ही दान करू शकता. शक्य असल्यास रविवारी तुम्ही उपवास ठेवायचा आहे. पौष महिन्यातील रविवारचे विशेष महत्त्व आहे.
या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि या दिवशी उपवास धरून तुम्ही उपवासामध्ये दूध, फळ, फ्रूट घेऊ शकता. जर तुम्ही काही गोळ्या खात असाल बीपी शुगरच्या, तर या दिवशी तुम्ही साबुदाणा खिचडीचे देखील सेवन करू शकता. आणि उपवास हा आपल्याला सूर्य अस्त होण्याच्या अगोदरच सोडायचा आहे आणि त्या अगोदर म्हणजे सकाळी आपली स्नानादी झाल्याच्या नंतरून आपल्याला पूजा सूर्यनारायणाची मांडायची आहे. सूर्यनारायणाला तर आपण जल अर्घ्य देतोच, परंतु सूर्याची पूजा करतो, परंतु घरामध्ये देखील आपल्याला एका पाटावरती एक वस्त्र, लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला पांढऱ्या रांगोळीने सूर्यनारायणाचे चित्र काढायचे आहे. चित्र काढून झाल्याच्या नंतरून सर्वात प्रथम म्हणजे दिवा लावायचा आहे आणि दिव्याच्या साक्षीने आपल्याला पूजा अर्चना करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना करायची आहे आणि हळदी, कुंकू, गुलाल, पुष्प वाहून तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतरून मग आपल्याला सूर्यनारायणाला धूप, दीप, अक्षदा, हळदी कुंकू हे व्हायचं आहे. त्यानंतर म्हणजे नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर किंवा गूळ खोबरं देखील ठेवू शकता. फुले वगैरे वाहून पूजा पाठ करायचा आहे आणि पूजा झाल्याच्या नंतरून आपल्याला पूजा करतेवेळी आपल्याला जे सूर्यनारायणाची 12 रूपे आहेत तर त्या 12 रूपांची आपल्याला नावांचं पठण करायचं आहे. तर ते कोणते? तर ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम मित्राय नमः, ओम आदित्याय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम अकार्य नमः, ओम भानवे नमः, ओम रवये नमः, ओम पुष्णय नमः, ओम परिचय नमः, ओम सावित्रे नमः, ओम भास्कराय नमः. या प्रकारे 12 नावांचे पठण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला आदित्य रानूबाईची कहाणी ही देखील वाचायची आहे. याचे पठण तुम्ही करू शकता आणि जर तुम्ही पठण नाही करू शकले तर कमीत कमी ऐकू शकता. यानंतर आपली पूजा ही परिपूर्ण होणार आहे आणि दिवसभर व्रतस्थ राहून संध्याकाळी आपल्याला सूर्याचा अस्त होण्याच्या अगोदर जो पण आपण स्वयंपाक बनवूया त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण उपवास सोडायचा आहे. असे आपल्याला हे 4 रविवार या प्रकारे व्रत करायचं आहे आणि उपवास सोडायचा आहे. आणि जी पूजा आपण मांडलेली आहे ती पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी धूपदीप दाखवून ती पूजा आपल्याला नंतरून उचलून घ्यायची आहे. जी रांगोळी आहे, जे फुले आहेत, हे सर्व काही आपल्याला झाडाच्या खोडाशी टाकायचं आहे आणि ती या प्रकारे पूजाची सांगता करायची आहे. असे 4 रविवार आपल्याला पूजा करून 26 तारखेला 26 जानेवारी 2025ला याचे उद्यापन करायचं आहे. तर या उद्यापनाच्या दिवशी आपल्याला विशेष काही नाही करायचे. आपल्याला 4-5 बायकांना बोलून हळदी कुंकू लावायचे आहे आणि जे काही तुमच्याकडे आहे, जसे काही तिळाची पापडी, तिळाचे लाडू, हे तुम्ही प्रसादामध्ये देऊ शकता. आणि या दिवशी तुम्हाला वाटले तर तुम्ही गूळ, लाल मसूर, तांबे म्हणजे तांब्याची कोणतीही वस्तू, तीळ, लाल रंगाचे कपडे या गोष्टींमधून काही पण दानमध्ये देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला पौष महिन्यातील रविवारच्या उपवासांचं देखील उद्यापन आपण करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.